नमस्कार, Mr and Mrs.Nehabhi आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
तर
गणेश चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे गणपती बाप्पाचा पहिला दिवस. ओके, तर आपण चाललो आहे घरगुती गणपती दर्शनाला. तर सगळ्यांच्या घरी गणपती बसले आहेत, गणपती विराजमान झाले आहेत. तर आता त्यांच्या दर्शनाला आम्हाला इन्व्हिटेशन आले आहेत. 1.5 दिवसाचे गणपती आहेत, काहींचे 5 दिवसाचे आहेत. तर आम्ही ते दर्शन करायला चाललो आहे आजच्या दिवशी, कारण की 1.5 दिवसानंतर वेळ नाही मिळत आपल्याला, त्यामुळे पहिल्याच आम्ही चाललो आहे आज. तर कसा वाटतं आमचा लुक? तर हा लुक ट्रेडिशनल लुक केला आहे. आता आम्ही जातो आहे बाप्पांचे दर्शन घ्यायला. एकेका घरात जाऊ आम्ही, ज्यांनी इन्व्हिटेशन दिलं आहे आम्हाला. तर चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
भेटूया. मोरया मोरया.
तर पहिला बाप्पा आलाय आपला शांतीलाल कंपाऊंडमधला,
हा, काल एक होते असे बघतायत माझ्याकडे. मी म्हटलं असे का बघतायत? तर तुम्ही व्हिडिओ बनवला ना. मी म्हणलं, हा हा.
माझ्या याच्यामध्ये पण आहे ते.
काकांच्या घरचा.
हा, इकडनं काढा, इकडनं. म्हणजे काय दोघं पण येऊ आणि गणपती बाप्पा पण येईल, है ना? असं ऍक्टिंग करते.
हे घ्या, चालू आहे.
द्या.
हा ना. आम्ही आलो आहोत गिरीश काकांकडे. त्यांच्या घरचा गणपती आहे.
त्यांच्या घरचा गणपती आहे.
हे त्यांचे या कोण आहे?
ही सिस्टर, ही मोठी वहिनी. ही छोटी सिस्टर आहे, ही मोठी वहिनी आहे.
हॅलो,
हा, आणि गिरीश काका आहेत. आपण घेऊया सेल्फी. या.
आला. तर
आता आम्ही आलो आहोत खारदांडा गणेश दादा त्याच्या घरी आलो आहोत दर्शनासाठी.
दांड पाडायला इकडे इकडनं गल्ली आहे.
हो, गणुदाचा मुलगा आहे.
काय?
गणुदाचा मुलगा आहे तिकडे.
हा,
हा,
नेहा आली, नेहा.
म्हटलं ओळखलं नाही, बोलतो नाही.
काय मी ओळखलीच नाही तिकडनं, दिसलीच मागे.
अरे
नाही, माझं ऑपरेशन झालं ना डोळ्यांचं.
या आई आहे गणुदाच्या मम्मी. आणि आणि एवढं नाही जाते मी, नाही नाही जाते येते मी.
इकडे घर आहे.
दूध आहे. हा, मग हा जेवतोय. बारकी आहे ना.
लास्ट
आणि हा गणूद आहे. गणपती बाप्पा आहेत. आता पाया पडूया आपण
ते आम्हाला माहिती आहे ना, गणपती बाप्पा गणपती बाप्पा बोलायची गरज आहे.
गणपती. हा, तर सांगायला पाहिजे ना, गणपती गणुदाचा गणपती बाप्पा आहे. काय काय लोकांना कळत नाही रे.
सर.
युट्यूबवर आमच्याकडे आलेले आहेत नेहा आणि आमचे अभिभाऊजी.
हा.
भरपूर वर्षानंतर आले होते इकडे खारदांड्याला.
हे दरवर्षी येते मी.
हा, सॉरी सॉरी, माफ करा, दरवर्षी येते ती. अशी असं ती म्हणते.
इकडे गेल्या वर्षी पण मी आलेले.
अच्छा, गेल्या वर्षी आली होती. गणपती बाप्पा
तू मोरया.
मोरया.
नमस्कार.
बोल.
नेहा अभि चॅनल मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. नेहा आणि आमचे अभिभाऊजी आमच्या गणपती बाप्पाचे दर्शन करायला आले आहेत. यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काय ते बोलतात ते,
शेअर करा.
शेअर करा.
हा शेअर करा, नाही तर वाक करा. हा ओके. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. अरे गणुदा काय घेऊन आलाय?
सेल्फी एक तमाम.
ए बाबा, हे जेवल्याशिवाय जायचे ना भाऊजी, तुम्ही पण हा?
हो.
हे चला, पण हे एक ताट घ्या, एक ताट येतोय. कसं आहे?
हे बघा.
दोन मोदक आमच्याकडे.
हा, ते माझ्यासाठी.
नाही, तू गौरी आहे माझी आईच, मी गणपती, ही गौरी.
हा.
चला चला चला.
अभि आता जेवायला बसलेला आहे गणुदाच्या घरी. जेवण बघा काय काय आहे. पापड आहे, पुरी आहे, काबुली चण्याची भाजी आहे, बटाट्याची भाजी, मोदक, मिरचीचं लोणचं, खीर, डाळ भात. प्रसादी खातोय. मी पण आता जेवायला बसणार आहे, मग निघूया.
काकी काकी आहे का तिला?
नको माझा बरं नाही.
<laughs> ही आमची काकी आहे.
काकी आहेत आमच्या.
ते ना आमची जेवणाची टोपण आमची तिकीट काढते.
हा, येते. तुम्ही बघू शकता हे गणुदाचे मोठे भाऊ आणि बाजूवाले आहेत आणि त्यांच्यानंतर हा त्यांच्या काकांचा मुलगा आहे, हे पण शेजारी आहेत आणि काकीन ते इथे रूममध्ये आहेत. तुम्ही बघू शकता इकडे ह्या मोठ्या काकी आहेत, सेकंड नंबर आणि थर्ड नंबर. ते जेवायला बसलेले होते. ते आम्हाला सांगत होते की मला मोदक बनवलेला व्हिडिओ काढ. तर हा बघा, हा त्यांचा मोदक आहे, त्यांनी बनवलेत आणि सगळे जेवायला, कारण की सगळे पाहुणे जेवून गेलेले आणि त्याच शेवटी उरलेल्या होत्या. ही त्यांच्या गणुदाच्या बहिणीची मुलगी आहे, ती पण जेवायला बसलेली आहे. झालेला आहे जेवण, प्रसाद खूप सुंदर होता.
जेवले. दोन मोदक हिनेच खाल्ले. एक दोन मोदक आणले होते, एक भाऊजीने आणि हिला.
त्यानेच खाल्ला आम्ही.
नाही, हिने दोन मोदक खाल्ले.
त्याला एक दिला, मी एक खाल्ला, आम्ही दोन मोदक म्हणजे खाल्ला आम्ही. आणि आता आम्ही एक गणुदा गाणं सादर करणार आहे.
सादर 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 आणि चादर हे वेगळं असतं.
सादर सादर करणार आहे.
सादर करणार आहे.
हा.
गौरी गणपतीचे सणाला ग बहिणी बेगीन संगे चल माहेराल. गौरी गणपतीचे सणाला ग बहिणी बेगीन संगे चल माहेराला. गाडी घोड्याची उभी हाय मंगले दाराला, वाट बघतान माय बाप आपले घराला.
कर बेगीन तयारी नेस नवी साडी, बेगीन तयारी नेस नवी साडी, बेगीन संगे चल माहेराला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोर,
मोरया, मंगलमूर्ती मोरया,
मोरया.
उंदीर मामा की.
जय.
जय.
पुढच्या वर्षी पण लवकर या, खाण्यापिण्याची होईल सोय.
सेल्फी घे आता एक. गणुदाला एक मेसेज आहे की गणुदा जरा तुझं पोट कमी कर. हे बघ,
अरे राहू दे, पोट माणसाच्या मनापेक्षा माणसाचं पोट मोठा पाहिजे आणि पोटात माया भरपूर जागा आहे बघा.
जिसका पेट नहीं वो सेट नहीं.
हे बघा, हे बघा कसं हलताय, हे बघा.
पोटा जाऊ दे, आपण पुढच्या वर्षी पण नक्की या. हा,
हा नक्की नक्की.
हो,
या वर्षी आलात तरी पुढच्या वर्षी या.
खूप बरं वाटलं, खूप मजा आली, खूप जेवण छान होतं आणि खूप मस्त.
जेवण खूप छान होतं. मोदक तर अजून छान होते.
हे रे दोन खाल्ले पण तुमच्यासाठी आणला होता.
हा,
आणि एक काजू कतरी टाईप काहीतरी दिलेलं, ते पण खूप छान मोदक होता, मस्त.
ओके ओके, मोदक हा,
चला आता आपण निघूया आणि जाऊया दुसरीकडे, सांताक्रूज.
चला अंकल क्रूज करी.
चला बाय.
जयच्या घरी, तो पण आमचा मित्र आहे. तर या या, हे बघा दादा.
गणुदाच्याच बाजूला आहे.
हा इकडे घाबरली, दादा आहेत समोर. बरी आहे, तू कसं आहे?
काय बोललो जेवण?
कशा आहे? बरं आहे? आई कशा आहात? मस्त. जावई. हा
ये रे या, कसे?
मी बरी आहे, तू कसं आहेस?
लाईट लावा ती.
काय?
लाईट लाव, लाईट लाव.
ह्या आहेत वहिनी, ह्या आहेत आई, हा आहे जय
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आणि गणुदाला तर तुम्ही भेटलेलाच आहात.
हे मी भरता यांच्यासोबत तुम्हाला घेऊन आलो मी.
परत आले, घेऊन आलाय आम्हाला.
लाईट लावा ना.
तुम्ही काय जाडबीड होत नाहीत, आहे तसेच आहे.
नाही नाही, हे देत नाहीत काय खायला.
हा ना, स्वतः पण जाड होत नाही आणि दुसऱ्यांना पण जाड कर.
इकडे बघ ना.
थांब ना, पाया तर पडू दे.
पाया पडू दे.
आला?
जेवण करून जा ना या.
अरे खरंच आताच जेवलो.
आत्ताच जेवलो जस्ट.
आणि दोन मोदक दिलेले मला आणि मी दोन खाल्ले.
दोन दिवस दे, एक भाऊजी आहे,
<laughs> मी दोन मोदक खाल्ले.
यांची वहिनी आहे, चांगली वहिनी ओटी भरत आहे.
हा त्या ओटी भरतायत.
हा चेपा जाऊन दे, चांगली बघा, चांगली चेपा.
तिकडे बघा, अरे तिकडे बघा.
एक मिनिट.
फोटो काढा. हा,
हा ना, गोगलकर कंपनी इकडे आलेलो आहोत
परिवार त्यांच्या गणपतीचे दर्शन घ्यायला.
घ्यायला.
धन्यवाद आल्याबद्दल.
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
Thank you.
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
हा निर्भय गणुदाचा मुलगा.
निर्भय हा माझा मुलगा, बाप जसा बेटा.
बोल.
<laughs> कॉम्पिटिशन.
पोट दाखव, पोट दाखव, पोट दाखव.
जिसका पेट नहीं वो सेठ नहीं.
आत्या पण तशीच दिसली पाहिजे, जाडी जोडी.
निर्भय शेठ
आपण आपण हा जाडा.
हिचाच मुलगा आहे हा. हे आम्हाला दिलाय. या अभि आणि नेहाचा मुलगा हा आहे, मला आम्हाला दिलाय घेऊन टाकायला.
हा. आता आम्ही आलो आहोत गुंदवलीला. माझी मैत्रीण म्हणजे मी ट्रान्सफॉर्म मध्ये जॉबला होती ती छाया. तर आता आपण त्यांच्या घरी जाणार आहोत. दरवर्षी काय बोलवतात गणपतीला, तर ह्या वर्षी आपण त्यांच्याकडे आलो आहोत. 1.5 दिवसाचा गणपती आहे. तर श्री सिद्धिविनायक बिल्डिंग आहे सीवी, तर आता आपण जाऊया त्यांच्या घरी. हा हे बघ डबे बघ ना, डबे बघ ना. बाईकवर साडी नेसायची सवय नाही मला, जाम झाली आहे मी. हा आम्ही लिफ्ट मध्ये आहोत 12व्या फ्लोअरवर. आज आमचा हा लुक आहे. मला सगळ्यांनी कुंकू लावून लावून माझं पूर्ण. हाय, हे तू ओळखलंस काय मला? चप्पल बाहेर काढू ना?
हा मग काय घरात पण.
नाही नाही, असं नाही. दुसऱ्यांचे हे असेल तर.
चलो.
ह्या आहेत, ह्या आल्या, ह्या आहेत आमच्या छाया.
हा मला पण दे.
सगळीकडे गोड गोड. हे आहे छाया, त्यांचे मिस्टर आणि भाऊजी, आणि ही आहे बारकी त्यांचे. थांबा फोटो काढते. स्माइल दे ना.
से चीज नाही पाऊट कर, पाऊट कर.
तिला कार्टून बघायचं.
टीव्ही बघते ती.
ती शांत राहावी म्हणून लावून ठेवते.
आम्ही आता छायाच्या घरी आलेलो आहोत आणि आम्ही एक गणपती बघितलाय छोटासा, हा बघा. तर हा विन्मयनी काढला का असं आम्ही त्यांना विचारलं, तर त्यावर त्यांचं काय मत आहे आपण जाणून घेऊया. ते काय म्हणतात.
त्याच्यावर आमचं असं मत आहे की आमच्या सासूबाईंनी पूर्वीपासून सासूबाईंची पद्धत होती की हा आम्हाला मान आहे त्याचा पहिला, आणि नंतर हा कलरचा गणपती आम्ही बसवतो. त्या मूर्ती म्हणजे आमच्याकडे कुंभाराकडून हा गणपती घेतला जातो बनवून.
आणि त्याचा पहिला मान आम्ही देतो. आमच्याकडे कलरचा गणपती वापरत नव्हते, पण हा साधा गणपती वापरायचो, त्याचा मान आम्ही इथं पण देतो.
आधीपासून आहे? किती वर्ष?
आधीपासून, खूप वर्षापूर्वीपासून आहे तो.
अच्छा, चालेल.
तुम्हाला काय बोलायचंय?
आणि काय?
गणपती बाप्पा.
मोरया, मंगल मूर्ती. महेश काका आहे,
आज पण मॅक्सीवरच.
महेश शेट्टे काका आणि या काकी आणि या काकी सुहास काकाच्या.
हा
हा जागृती, जागृती रेडी नाही झाली अजून,
तुला तर नाही, त्यानंतर मग मी आहे ना काकांचा नंबर घेतलेला.
नाही, अजिबात नाही रेडी झाले मी, काम करते.
कामच करते ती. चाललं आहे सुहास काकाच्या मूर्ती बघा किती सुंदर आहे.
मला ना ही मूर्ती खूप आवडते. आणि याच्यामध्ये स्काय ब्लू आहे ना, फेटा.
पुढे
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
फोटो काढ ना एक.
माझ्या काकांच्या घरी तर त्यांनी पहिल्यांदाच गणपती बसवलेला आहे. फर्स्ट इयर आहे ना, पहिला वर्ष आहे ना,
हो, फर्स्ट.
1.5 दिवसाचा गणपती आहे.
1.5 दिवसाचा आहे.
दीड दिवसाचा गणपती आहे.
हो.
तर आम्ही दर्शनाला आलोय, दर्शन घेतलं. छान मूर्ती आहे. व्हिडिओ तर तुम्हाला दिसेलच त्याच्यात. तर गणपती बाप्पा
मी मोरया.
मोरया, मंगल मूर्ती
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
Thank you.
The next day.
आज आहे दिवस दुसरा. तर आज आम्ही चाललो आहे परत गणपतीच्या दर्शनाला घरगुती 1.5 दिवसाचे. तर आज पण दर्शनाला बोलवलेलं, तर काल आमचं झाले अर्धे आणि कामाला जायचं होतं म्हणून आमचे अर्धवटच राहिले. तर आज आम्ही पूर्ण जेवढे इन्व्हिटेशन आले तेवढं पूर्ण करायचा प्रयत्न करू. चला तर मग भेटू पुढे. तर आता आम्ही आलो आमच्या शेजाऱ्यांकडे, त्यांचं माळ्यावरती आहे घर. त्या चालली आहे.
हा युट्यूब चॅनल है ना हमारा, तो कल वही आधे करे थे.
हां,
ह्या आमच्या शेजारी आहेत, त्यांच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती बसतो. त्यांनी इन्व्हिटेशन दिलेलं, काल यायला जमलं नाही तर आज आलो आहोत. तर भेटूया आता, दर्शन घेऊया.
दर्शन घेऊया आता.
हल्दी कुमकुम कहाँ पे?
ब्राईटनेस येतो रे.
चालेल.
मम्मी, तेल में चौका देना ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
आज आम्ही आलो आहे आमच्या शेजाऱ्यांकडे. तर त्यांनी बोलवलेलं आम्हाला दर्शनासाठी. तर त्यांच्या घरच्या बाप्पाचा 1.5 दिवसाचा गणपती बाप्पा आहे. तर आज काल त्यांची पूजा होती, पण आम्हाला टाईमच नाही मिळाला यायला. तर आम्ही आज आलो. तर ते बोलले की काल यायचं होतं, महाप्रसाद पण होतं, सगळं होतं, तर आम्हाला मिस झालं आमचं. पण आज दर्शन घ्यायला आम्ही आलो आहे इथे. तर आज दर्शन, धन्यवाद.
धन्यवाद. माझ्या दरवाजाचा धन्यवाद.
चल सर, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या. वरती पण
हाय गाईज, माझं नाव यशिका आहे. माझ्या घरी 1.5 दिवसाचा गणपती बसलाय आणि काकी काका लोक आले स्पेशली माझ्यासाठी. Thank you. त्यांच्या चॅनलला लाईक शेअर करा. Thank you so much.